नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. काळजी गर्भवतीची. गर्भारपण बाळंतपण म्हणजे स्त्रीचा दुसरा जन्मच. या काळात तिचे स्वतःचे आरोग्य आणि तिच्या शरीरात वाढत असलेल्या गर्भाचे आरोग्य याची दुहेरी जबाबदारी तिला आणि तिच्या कुटुंबियांना निभावून न्यायची असते. म्हणूनच या काळातील आहार, आसने, पथ्यापथ्य यांचे नेमके ज्ञान सर्वांना गरजेचेच आहे. गर्भवतीसाठी भाज्या व फळे. गर्भारपणात आहार योजना विचारपूर्वक करावी लागते. गर्भवतीच्या जेवणात भाज्या, फळे, धान्य, डाळी, कडधान्य वगैरे सगळ्या घटकांचा योग्य प्रमाणात व योग्य स्वरूपात समावेश व्हायला हवा. हा समावेश कसा करायचा, नेमका नेमक्या कोणत्या भाज्या, कोणती फळे वापरायची असे अनेक प्रश्न गर्भवतीचा आहार योजताना पडतात. भाज्या. संतुलित आहारातील एक अविभाज्य घटक म्हणजे भाज्या. हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या रोजच्या आहारात योग्य प्रमाणात घेतल्या जात आहेत याकडे गर्भवतीने निश्चितच लक्ष ठेवायला हवे. आयुर्वेद शास्त्राप्रमाणे दुधी, दोडके, घोसाळी, तोंडली, बटाटा, पडवळ, कोहळा, टिंडा, लाल भोपळा, कारले, भेंडी, गाजर वगैरे फळभाज्या तसेच पालक, मेथी, चवळई, माठ, तांदुळजा, चाकवत वगैरे पालेभाज्या पथ्यकारक व बहुतेक कोणत्याही प्रकृतीला मानवणाऱ्या सांगितल्या आहेत. गाजर, काकडी, बीट, टोमॅटो यासारख्या भाज्यांचाही रोज थोड्या प्रमाणात कोशिंबिरीसारखा उपयोग करता येतो. दुधी भोपळ्याची भाजी पचायला हलकी तरीही ताकद देणारी असते. आयुर्वेदाने दुधीबद्दल सांगितले ते असे: दुधी हृदयाला पोषक, पित्त कफ दोषांना संतुलित करणारी, वीर्यवर्धक, रुचकर, सातही धातूंना पोषक असल्याने पथ्यकारक आहे. तसेच त्यात ब जीवनसत्व, कॅल्शियम, लोह असल्यामुळे भाजी, सूप, कोशिंबीर, हलवा अशा वेगवेगळ्या स्वरूपात दुधीचा उपयोग करावा. यामुळे चवही बदलते आणि दुधीसारखी पथ्यकर भाजी खाल्लीही जाते. गाजर, लाल भोपळ्यासारख्या भाज्यातून अ जीवनसत्व अधिक प्रमाणात मिळते. भेंडी, दोडका यामध्ये कॅल्शियम, लोह, अ, ब, क जीवनसत्वे असतात, तर कारल्यामध्ये क जीवनसत्व अधिक असते. मेथी व चवळीमधून क जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळायला मदत होते. एकंदरच या सगळ्या भाज्यांमध्ये खनिजे आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्यांचा समावेश आहारात अवश्य करावा. पालकामध्ये लोह भरपूर असतेच, शिवाय गर्भस्राव होऊ नये यासाठीही पालक उपयोगी असतो. म्हणून पालकाचे सूप, भाजी, कोशिंबीर आहारात ठेवावी. तोंडले थोडे तुरट असल्याने गर्भारपणात मलप्रवृत्ती कमी बांधून होत असल्यास आले, कोथिंबीर टाकून केलेली तूप जिऱ्याची फोडणी दिलेली तोंडल्याची भाजी खावी. दुधी, कोहळा, तोंडले या भाज्या पित्त कमी करतात. म्हणून गर्भारपणात पहिल्या तीन महिन्यात मळमळणे, उलट्या होणे वगैरे त्रास होतात, तेव्हा त्या अधिक प्रमाणात आहारात ठेवाव्यात. मल घट्ट होण्याची आणि शौचाला साफ न होण्याची प्रवृत्ती असताना घोसाळी, दोडकी, पालक, दुधी वगैरे भाज्या फायदेशीर ठरतात. भाज्या शक्यतोवर चांगल्या पाण्यावर पोसलेल्या असाव्यात. रासायनिक कीटकनाशके व खते न वापरता पिकविलेल्या भाज्या आरोग्यासाठी हितकर असतात. त्यामुळे शक्य झाल्यास सेंद्रिय भाज्या वापरणेच चांगले. स्वच्छ व ताज्या भाज्या भरपूर गरम पाण्याने व्यवस्थित धुवून आणि शिजवून सेवन कराव्यात. गाजर, बीट, पालक वगैरेची कोशिंबीर केली तरी वाफवूनच करावी. पावसाळ्यात एकंदर पाणी दूषित होत असल्याने व जंतू प्रादुर्भावाची शक्यता वाढत असल्याने पालेभाज्या जरा जपून वापराव्यात.
रताळे, सुरण, मका, मशरूम वगैरे पचायला जड असणाऱ्या भाज्या शक्यतो टाळाव्या टाळाव्याच. तसेच शिमला मिरची, गवार, वांगे, कांद्याची पात वगैरे पित्त वाढविणाऱ्या भाज्या कमी प्रमाणात खाव्या. आजकाल प्रचलित झालेला गाजराचा रस, टोमॅटोचा रस टाळणेच इष्ट. टोमॅटोचे सूप क्वचित घ्यायला हरकत नाही. भाज्या अतिमसालेदार व झणझणीत न करता त्यात ओले खोबरे, तीळ, खसखस, धण्याची पूड, जिरेपूड वगैरे टाकून चविष्ट बनवाव्यात. रोजच्या आहारात कोथिंबिरीचा वापर करणे उत्तम गोष्ट आहे. कोथिंबिरीची भाजी करायलाही हरकत नाही. अधूनमधून कोथिंबिरीचे पराठे किंवा वडीही सेवन करायला हरकत नाही. कोथिंबीर, ओले खोबरे, लिंबू, पुदिना, आले, हिरव्या मिरच्या, जिरे यांची हिरवी चटणी आहारात ठेवणे चांगले. याने पचन सुधारते. गरोदरपणात अन्नावरची वासना कमी झालेली असताना अशी चटणी जेवणात असली की तोंडाला चव येते. भाज्या आणि निरनिराळी सूप बनवताना मिरचीच्या अतिवापराऐवजी आल्याचा वापर करणे अधिक चांगले. तुपाची फोडणी देऊन केलेले पदार्थ गर्भवतीला देता आले तर अधिक चांगले. भाजी तेलाची फोडणी देऊन केली तरी हरकत नाही, मात्र तेल कमीत कमी प्रमाणात वापरावे. तेल अधिक वापरल्यास अपचन, वजन वाढणे वगैरे त्रास होऊ शकतात. आजकाल बाजारात अनेक प्रकारची तेले मिळतात. त्यातील शेंगदाण्याचे तेल रोजच्या वापरासाठी चांगले असते. फळे. गर्भारपणात रोज एखादे ताजे, त्या ऋतूत तयार होणारे फळ खाणेही आवश्यक आहे. सफरचंद, द्राक्षे, डाळिंब, गोड संत्रे, मोसंबी, अंजीर, आवळा वगैरे फळांपैकी एखादे दुसरे फळ रोज खाल्लेले चांगले. डाळिंब, अंजीर, सफरचंद ही फळे मुख्यत्वे रक्तपोषक असतात. संत्री, मोसंबी, आवळा वगैरे आंबट फळांमध्ये क जीवनसत्व भरपूर असल्याने तेही अप्रत्यक्ष रूपात इतर फायद्यांबरोबर रक्तवाढीसही उपयोगात येतात. गोड संत्र्या मोसंबीचा पाणी न घालता घडी काढलेला अर्धा ग्लास रस गर्भवतीने नियमित घेणे चांगले. यामुळे गर्भवतीच्या रसधातूचे पोषण झाले की बाळाच्या वाढीला हातभार लागतो. बाळंतपणानंतर स्तनोत्पत्तीसही मदत मिळते.
आयुर्वेदात द्राक्षे ही फळात सर्वोत्तम सांगितलेली आहेत. त्यामुळे द्राक्षाच्या ऋतूत ताजी द्राक्षे अवश्य खावीत. मात्र द्राक्षे खाताना ती भरपूर पाण्याने धुवून घेऊन काही वेळ पाण्यात भिजत घातलेली असावीत. एरवी दहा बारा मनुका खाव्यात. मनुका पाण्यात भिजवून खाल्ल्याने रक्ताचे पोषण होते, तसेच पोट साफ राहायला मदत होते. शहाळ्याचे ताजे पाणी गर्भारपणात नियमित घेणे देखील चांगले. त्यामुळे वरील फायदे मिळतातच, शिवाय गर्भोदकाचे प्रमाण योग्य राहण्यास मदत मिळते. आजकाल बऱ्याचशा गरोदरपणाच्या सातव्या आठव्या महिन्यात गर्भोदकाचे प्रमाण अचानक कमी झाल्याचे आढळते. सुरुवातीपासूनच शहाळ्याचे पाणी पिण्याची सवय ठेवलेली असल्यास असे होत नाही. गर्भोदक कमी होत आहे असे आढळल्यानंतर लगेचच शहाळ्याचे पाणी पिण्यास सुरुवात करण्यानेही उपयोग होताना दिसतो. शहाळ्यातील कोवळे खोबरे शक्तिवर्धक, पचायला हलकी तसेच पित्त कमी करणारी असते. त्यामुळे शहाळ्यातील मलई गर्भवतीने अवश्य खावी. एकंदर नारळ व शहाळे मांस धातूला पोषक असल्याने गर्भाच्या पोषणाला हातभार लावते व मांस धातूपासून तयार होणाऱ्या त्वचेला सतेज व निरोगी ठेवण्यास मदत करते. किसलेले ओले किंवा सुके खोबरे यांचाही पूर्वी सांगितल्याप्रमाणे भाजी, आमटीत, चटणीत वापर करावा. कोकम सरबताचाही प्रकृतीनुरूप वापर केलेला चांगला. कोकम सरबतामध्ये जिरेपूड, थोडीशी मिरीपूड, साखर व काळे मीठ टाकून घेतल्याने पित्त तर कमी होतेच, पण पचन सुधारण्यासही उपयोग होतो. पहिल्या तीन महिन्यात जेव्हा अन्न खाण्यास रुची वाटत नाही, कोरडे उबके येतात, अशा वेळेस घोटघोट कोकम सरबत घेतल्यास आराम वाटतो. आंबा सर्वांनाच आवडतो व ते एक उत्तम पोषण करणारे फळ आहे. मात्र आवडत असल्याने अतिप्रमाणात खाल्ला गेला तर तो पचनाला जड असल्याने जुलाब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आंबा खायचा झाल्यास आंब्याचा रस काढून एक वाटी रसात दोन तीन चमचे घरगुती साजूक तूप व एक दोन चिमूट सुंठीचे चूर्ण टाकून घ्यावा.
तसेच आंबा खाण्याअगोदर किंवा रस काढण्याअगोदर दोन तीन तास थंड पाण्यात भिजवलेला असावा. मँगो मिल्कशेक मात्र आवर्जून टाळावे. कैरी पित्तकर असल्याने तिचा वापर क्वचित आमटी वा चटणीसाठी केलेला चालतो, पण रोज कैरी टाळावी. तसेच गर्भारपणात चिंचेचाही वापर कमीत कमी करावा. आंबट चवीकरता लिंबू आणि कोकम सर्वात चांगले. चिंच कैरी खावीशी वाटते तेव्हाही ती किंचित तोंडाला चव येण्यापुरतीच चाखावी. बोरे, कवठ, अननस, स्ट्रॉबेरीसारखी आंबट फळे मात्र फार प्रमाणात खाऊ नयेत. परदेशातून आयात केलेली नॉन सीझनल फळे खाणे टाळावे. पेअर, पेरू, सीताफळ, रामफळ, चिकू, जांभूळ, कलिंगड वगैरे फळे क्वचित खाल्ल्यास चालतील. गर्भवतीने मुळीच खाऊ नये ती म्हणजे पपई. पपईमध्ये गर्भाशयाचा संकोच करण्याचा गुणधर्म असल्यामुळे पपई खाल्ल्याने गर्भपात होऊ शकतो. फळे खाताना एक गोष्ट ठेवायला हवी, ती म्हणजे फळे कापल्याबरोबर लगेचच खावी किंवा रस काढल्यावर लगेचच घ्यावा, अन्यथा त्यातील पौष्टिक तत्वे नष्ट होऊ शकतात. तसेच फळे दिवसा खाणे अधिक इष्ट. सूर्यास्तानंतर फळे न खाणेच चांगले. बाजारात उपलब्ध असलेल्या डबाबंद फळांच्या रसांचा वापर न केलेलाच चांगला. कारण असा रस एकतर जुना असतो आणि टिकण्यासाठी त्यात रासायनिक प्रिझर्वेटिव्ह घातलेली असण्याची शक्यता असते. कित्येकदा तर रसाच्या नावाखाली फक्त इसेन्स टाकलेले असतात. मिल्कशेक हा प्रकार सध्या फार प्रचलित आहे. मात्र दूध व फळे एकत्र करून खाणे आयुर्वेदाने चुकीचे सांगितले असल्याने गर्भारपणात याचे सेवन न करणेच चांगले. आजकाल जन्मतः ॲलर्जी, त्वचेचे रोग, कमकुवत फुफ्फुसे वगैरे त्रास आढळतात. त्यामागे फ्रूट सॅलड, मिल्कशेक हे एक कारण असू शकते. गर्भवतीने सुकामेव्यापैकी बदाम न चुकता रोज खावेत. रात्री पाण्यात तीन चार बदाम भिजत घालून सकाळी सोलून बारीक चावून खाल्ल्याने स्त्रीची स्वतःची ताकदही कायम राहते व बाळाच्या बाळाच्या मेंदूचेही पोषण व्हायला मदत होते.
ग्लासभर दुधात चमचाभर खारकेची पूड घालून घ्यावी किंवा रोज एक खारीक बारीक चावून खावी. गर्भारपणात खजुरांचे सेवन करणेही चांगले. रोज एक किंवा दोन खजूर दोन चमचे घरगुती साजूक तुपाबरोबर खाल्ल्यास बाळाचे वजन नीट वाढायला मदत होते. सुके अंजीर नुसते किंवा पाण्यात भिजवून खाल्ल्याने शरीराचे चांगले पोषण होते. अक्रोड आणि जर्दाळू गर्भाच्या मेंदूचे पोषण करत असल्याने गर्भारपणात अधूनमधून खाणे चांगले. मात्र अक्रोड पचायला जड असल्याने जपून खावा. काजू, पिस्ता, चारोळी वगैरे सुकामेव्याचे पदार्थ पित्त वाढविणारे असल्याने जपून खाल्लेलेच बरे. मध, केशर, खडीसाखर वगैरे. गर्भवतीने एक ते दोन चमचे मध रोज घेणे चांगले. मध हे मधुर, थोडेसे तुरट, बुद्धी वाढविणारे, वर्ण व कांती उजळविणारे, डोळ्यांना हितकर आणि पौष्टिक तसेच पित्त व कफ दोषाचे संतुलन करणारे आणि रक्तशुद्धही करणारे आहे. सकाळी अनाशापोटी चमचाभर मध पंचामृत किंवा दुधात घेणे चांगले. मात्र मध शुद्ध व चांगल्या प्रतीचे आहे याची खात्री असू द्यावी, कारण साखर वा गुळाचा पाक मिश्रित मधाने वरील उपयोग नक्कीच होणार नाही. मध कधीही गरम खाऊ नये. त्यामुळे दुधासह मध घ्यायचे झाल्यास दूध अगदी कोमट किंवा साप सामान्य तापमानाचे असावे. गर्भवतीने रोज सकाळी पंचामृत घेणे उत्तम. नावाप्रमाणेच अमृत असणारे असे पंचामृत रोज घेतल्यास शरीरशक्ती वाढते, स्फूर्ती वाढते, स्मरणशक्ती वाढते, कांती उजळते, हृदय, मेंदू वगैरे महत्त्वाच्या अवयवांचे पोषण होते. वात, पित्त, कफ या त्रिदोषांचे संतुलन होते. गर्भारपणात सकाळी सकाळी होणाऱ्या उलट्या, उमासे वगैरे तक्रारी कमी व्हायला मदत होते. पंचामृताचे हे सगळे फायदे गर्भवतीला स्वतःला तर मिळतातच, पण गर्भालाही त्याचा उत्तम फायदा होतो. याच पंचामृतात चिमूटभर केशर घालणे अधिकच उत्तम. केशर स्निग्ध व उष्ण असून रक्तधातू वाढविणारे आणि रक्तशुद्धी करणारेही आहे. गर्भारपणात केसर नियमित घेतल्याने गर्भाच्या हृदयाला बल मिळते, कांती सतेज होते, शिवाय बाळंतपणाच्या कळा नीट यायला मदत होते.
म्हणून पंचामृतात एक चमचा संतुलन अमृत शतकरा घातले तर पंच पंचामृताचे फायदे शतपटी पटीने वाढतात. आपल्याकडे डिंकाचे लाडू प्रसूतीनंतर फक्त बाळंतपणातच देण्याची पद्धत रूढ आहे. परंतु खरे तर डिंक संपूर्ण नऊ महिने घ्यायला पाहिजेत. तुपात तळून तयार केलेली डिंकाची लाही हाडांना पोषक असल्याने गर्भारपणात घेतल्यास कंबरदुखी, सांधेदुखी वगैरे त्रास होत नाहीत आणि गर्भाची हाडेही मजबूत होतात. खडीसाखर शीतल, पित्त पित्तशामक व पौष्टिक असते व स्वरही सुधारते. सुरुवातीच्या तीन चार महिन्यात जेव्हा गर्भवतीला अन्नावर वासना नसते, मळमळते, तेव्हा खडीसाखर चघळल्याने पित्त कमी होऊन आराम मिळतो. रोज चमचाभर घरच्या ताज्या लोण्यात थोडीशी खडीसाखर टाकून खाणेही चांगले. एरवीही साध्या साखरेऐवजी खडीसाखर घेतलेली चांगली. साळीच्या लाह्या शीतल, पचायला हलक्या व खाल्ल्यानंतर समाधान देणाऱ्या असतात. साळीच्या लाह्यांनी ताकदही वाढते व पचनही सुधारते. उलट्या किंवा जुलाब झाल्यास नुसत्या मूठभर कोरड्या लाह्या चावून खाल्ल्यास उत्तम फायदा होतो. गर्भारपणात डोळ्यांची, हातपायांची आग होत असल्यास मूठभर लाह्या तीन चार तास पाण्यात भिजवून गाळून तयार केलेले लाह्याचे पाणी उत्तम होय. गर्भारपणात शक्यतो उपवास करूच नये. अगदी आवश्यक असल्यास पचायला सोपे असलेले राजगिरा, बटाटा, भगर किंवा साबुदाण्याची खीर खावी. दुधी, पालक, गाजर, कोहळा, बटाटा यासारख्या पचायला हलक्या परंतु ताकद देणाऱ्या भाज्या आहारात आवर्जून असाव्यात. गर्भवतीसाठी भाजी आमटीला तुपाची फोडणी द्यावी. मधुर, ताज्या आणि त्याच ऋतूतील फळांचा घरी काढलेला ताजा रस अवश्य सेवन करावा. सूर्यास्तानंतर फळाचे सेवन करू नये. गर्भारपणात सकाळी पंचामृताचे सेवन करणे चांगले. धन्यवाद.